राम राम मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आलेलो आहे माझ्या मामाच्या गावी आणि इथे शेतात मी तोडत आहे देशी वाटाणा. देशी वाटाणा अत्यंत खाण्यासाठी चांगला असतो. त्याचे फायदे पण भरपूर असतात. मी पण पहिल्यांदाच आज देशी वाटाणा बघितला. तर तुम्हाला मी दाखवतो की देशी वाटाणा कसा असतो तो. हा आहे देशी वाटाणा, बघू शकता हे झाड कसं आलेलं आहे. त्याची बी लावतात स्टार्टिंगला आणि ते मोठे झाले की असं दिसतं. मी पण हा वाटाणा पहिल्यांदाच बघतोय. थोडासा तोडलेला पण आहे, हे बघा भरलेला आहे.
खाण्यासाठी उपयोगी,
खाण्यासाठी भरपूर चांगला असतो आणि बाजारात पण याची किंमत जास्त असते. आपण जो वाटाणा खातो त्याच्यापेक्षा याची किंमत थोडी जास्त असते, पण खाण्यासाठी अत्यंत भारी असतो. हे बघा, थोडंसं लावलेलं आहे पण आहे जास्त दिसत आहे. खूप छोटीशी साईज असते याची, पण खाण्यासाठी भरपूर पौष्टिक असतं.